सर, मैं बचपन से देखता हूँ हमारे जब rangpanchmi का दिन रहता तो हमारे हिंदू भाई हम सब मिल के हमारे दत्त मंदिर के यहाँ पे हम स्वागत करते हैं, क्योंकि हम सब एक है। हम हिंदू मुस्लिम भाई सब एक है। इंसान की हिंदू ना बनेगा इंसान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा। आज हम रोज़ा हमारे सभी लड़के लोग हैं, आज हम हमारे रमज़ान के वक्त को हमारे हिंदू भाई को हम घर पे बुला के शिरकुआ पिलाते हैं। हमारे हिंदू भाई हमको बुला के प्रार्थना के लिए पूजा के लिए बुलाते हैं। तो आज हमको अच्छा लगा क्योंकि हमारे हिंदू भाई का सन है, इस सन में हम सब मुस्लिम समाज शामिल होके हमारे पूरे शास्त्री नगर से और जीबी ग्रुप के तरफ से मैं हमारे हिंदू भाई का मैं दिल के गहराई से शुक्रिया अदा करता। हम सब एक है, हम सब मिलजुल के त्यौहार मनाएंगे।
सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षी लोधी समाजाच्या रंगगाड्याची मिरवणूक आजची उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी निघाली आणि जगदंबा चौक या ठिकाणी एक आनंदाची अशी बातमी जी संबंधित देशवासियांना आदर्श ठरल की मुस्लिम समाजाचे आमचे बंधू कार्यकर्ते वाहिद विजयापुरे यांच्या वतीनं या ठिकाणी रंगगाड्यांच्या मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. मुस्लिम समाजाच्या ह्या आगळ्या वेगळ्या स्वागत समारंभाचं मी स्वागत करतो आणि संबंध लोधी समाजवासियांच्या वतीने त्यांचे आभार प्रकट करतो.
विशेष काय परंपरा आहे आपल्या रणगाड्याची?
हे रंगगाड्या साहेब पुरातन काळापासून आपल्या रामायण महाभारतामध्ये जे लिखित आहे आणि जे शिक जर श्रीकृष्ण भगवान जे आहेत त्यांच्या ह्या प्रथेचा या ठिकाणी आम्ही लोधी समाज उत्तर भारतीय असून त्यांच्याकडून ही परंपरा आमच्या या लोधी समाजाची आम्ही या कोल्हापुरात वास्तव्यात आल्यापासून त्या ठिकाणी तीच परंपरा आम्ही कंटिन्यू करण्याचा आणि नेण्याचा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. ही दीडशे ते दोनशे वर्षाची परंपरा आम्ही या ठिकाणी पुढे नेण्याचं काम करत आहोत.